स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये गेल्या 40 दिवसांपासून महापालिकेचा घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प बंद असल्यामुळं नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहेत. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शिष्टमंडळानं या प्रकल्पाची पाहणी केली. पाहणी दरम्यान तिथल्या व्यवस्थापकांशी चर्चा करून प्रकल्पातील दैनंदिन कचऱ्याची नोंद असलेलं रजिस्टर तपासण्यात आलं. त्यामध्ये दररोज सुमारे 130 ते 150 टन कचरा जमा होत असल्याचं स्पष्ट झालं. या कचऱ्यामध्ये 30 ते 40 टन इतका सुका कचरा तर उर्वरित मोठा हिस्सा ओला कचरा असल्याचं निदर्शनाला आलं. सध्या प्रकल्प बंद असल्यानं कचऱ्याचे मोठे ढीग तयार झाले आहेत. सुमारे 7,000 टन ताजा कचरा आणि त्याशिवाय पूर्वीपासून जमा झालेला तब्बल 1 लाख टन कचरा जागेवरच साठवला गेलाय. या प्रचंड प्रमाणात साठलेल्या कचऱ्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरत असून स्थानिक नागरिकांना श्वसनाचा त्रास, डोळ्यांची जळजळ आणि इतर आरोग्यविषयक समस्या निर्माण झाल्या आहेत. शहरातील सर्वसामान्य नागरिक या परिस्थितीमुळे अत्यंत संतप्त असून तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी होतीये. मनसेच्या शिष्टमंडळानं यावेळी प्रकल्प तात्काळ सुरू करण्याची मागणी केली. विभागाध्यक्ष अविनाश देसाई यांनी महापालिकेला इशारा देताना सांगितलं की सोमवारपर्यंत हा प्रकल्प सुरू करून कचरा व्यवस्थापन सुरळीत करण्यात यावा, अन्यथा मंगळवारी मनसेतर्फे रवी गोंदकर यांच्या अध्यक्षतेखाली महापालिकेच्या दारात ठिय्या आंदोलन करण्यात येईल. नागरिकांच्या आरोग्याशी संबंधित गंभीर प्रश्नांवर महापालिका निष्क्रिय राहिल्यास मनसे तीव्र आंदोलनाचा मार्ग स्वीकारेल, असा स्पष्ट इशारा यावेळी देण्यात आला. या पाहणी दरम्यान शहर उपाध्यक्ष ऋषिकेश मराठे, शाखा उपाध्यक्ष दीपक तिप्पे, स्वधर्म गोविंदा पथक अध्यक्ष तन्मय तांबे तसंच भागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नागरिकांनीही आपल्या अडचणी मांडत त्वरित कारवाई करण्याची मागणी केली. इचलकरंजी शहरातील घनकचऱ्याचा प्रश्न निकाली न निघाल्यास मोठं आरोग्य संकट ओढवू शकतं, अशी भीती नागरिकांमधून व्यक्त होत आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी अविनाश मनोहर देसाई, विभागाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, इचलकरंजी शहर. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर येण्याचं कारण म्हणजे इचलकरंजी महानगरपालिकेचा जो घनकचरा प्रकल्प आहे ते गेल्या 40 दिवसापासून इथे बंद अवस्थेत आहे. त्यामुळे येथे जो रोजच्या रोज 150 टन कचरा जो जमा होतो त्याचे इथे विल्हेवाट लावली जात नाही आहे. त्यामुळे परिसर दुर्गंधी मोठ्या प्रमाणात दुर्गंधीपासून येथील परिसरातील नागरिकांच्या आरोग्याशी खेळण्याचा घाट हा महापालिकेने घातलेला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने गेल्या 4 महिन्यापासून यातील कचरा विघटन करणारी प्रक्रिया वाढण्यासाठी सातत्याने पाठपुरावा चालू आहे. त्याच्या उलट महापालिकेने हा प्रकल्प बंद ठेवून येथील नागरिकांच्या आरोग्याशी खेळण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर हा प्रकल्प येत्या सोमवारपर्यंत जर पूर्णपणे चालू नाही झाला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने महानगरपालिकेच्या दारात हे आंदोलन करण्यात येईल मनसे स्टाईल. जय हिंद, जय.